छोट्या मोठ्या भुकेसाठी असे भूकलाडू उपयोगी पडतात. दोन सपाट वाट्या कुरमुरे मोजून घ्यायचे. चाळणीने चाळून घ्यायचे. कढईत मंद आचेवर पाच मिनिटं परतून कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. असं चिमटीत दाबले की चुरा व्हायला हवा. बाजूला काढून थोडे गार झाले की मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचे. त्याच वाटीने मोजून एक सपाट वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. कढईत मंद आचेवर अधूनमधून ढवळत भाजून घ्यायचं. असा गुलाबी रंग यायला हवा. हे भाजलेलं गव्हाचं पीठही कुरमुऱ्याच्या पिठासोबतच ठेवायचं. थोडंसं किसलेलं सुकं खोबरं मंद आचेवर गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं. वेलची कुटून घ्यायची. थोडेसे भाजलेले ड्रायफ्रूट्सही कुटून घ्यायचे. एकत्र ठेवलेल्या या दोन्ही पिठांमध्ये चिमूटभर मीठ घालायचं. त्यात सुकं खोबरं, ड्रायफ्रूट्सचं कूट, वेलची पूड घालून सगळं एकत्र करून घ्यायचं. खोबरं आणि ड्रायफ्रूट्सचं कूट पाववाटीपेक्षा जास्त व्हायला नको. पाववाटी तूप वितळवून घ्यायचं. त्यातलं दोन चमचे तूप शिल्लक ठेवून बाकी सगळं तूप या पिठावर घालायचं. पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं. असा पिठाचा गोळा बनायला हवा. त्याच वाटीने असा बारीक फोडलेला गूळ पाऊण वाटीभर मोजून घ्यायचा. मंद आचेवर कढईत घालून त्यावर पाव वाटी पाणी घालायचं. हाय फ्लेम करून गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा. गूळ पूर्ण वितळला की फ्लेम लो करून थोडी तार येईपर्यंत पाक ढवळत राहायचं. तार पाहण्यासाठी पाकाला हात लावताना चमच्यावरचा पाक तीस सेकंद गार होऊ द्यायचा आणि मगच चमच्याला बोट लावायचं. पाकाला अशी थोडी तार सुटायला लागली की गॅस बंद करायचा आणि मगच पिठाचं मिश्रण पाकात घालायचं. चांगलं एकत्र करायचं. दोन चमचे वितळवलेलं तूप वरून घालायचं आणि पुन्हा एकत्र करून घ्यायचं. या मिश्रणाचे लाडू अगदी सहज वळतात. थोडं गार झाले की वरून कडक होतात, पण आतून मात्र खाण्यायोग्य मऊ असतात. कधीही करता येतील एवढं सोपं साहित्य आहे. तर एकदा तुम्हीही ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.